नमस्कार, आपलं स्वागत आहे खास बुलेटिनमध्ये. सैफ अली खान हल्ल्या प्रकरणी एकाला मध्य प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलंय. या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. तीन दिवस उलटून गेले तरी आरोपी सापडलेला नाहीये, त्यामुळे पोलीस आरोपीचा कसून शोध घेताना पाहायला मिळत आहेत. आता या मध्य प्रदेशातून एकाला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते, त्यामुळे हाच तो हल्लेखोर आहे का याची चौकशी देखील केली जाणार आहे. तर अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं आणखी एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. सामच्या हाती हे टी सीसीटीव्ही फुटेज लागलंय. हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, हाताची घडी घातलेल्या अवस्थेत हल्लेखोर मान खाली घालून आपली ओळख लपवत वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना पाहायला मिळतोय. तर रस्त्यावरून चालताना देखील आपला चेहरा सीसीटीव्हीत येणार नाही याची आरोपीकडून चांगलीच काळजी घेतली जाते. मात्र फास्ट ट्रॅक लिहिलेल्या या बॅगेमुळे आरोपीचं बिंग फुटलंय. सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचं दिसतंय. सैफ अली खानवर हल्ला करून अडीच वाजता आरोपी पळाला होता. पाच तास आरोपी वांद्र्यामध्ये असताना देखील त्याला पकडण्यात पोलिसांना अपयश आलंय. तर सैफ अली खान याच्यावरील हल्ल्या प्रकरणातील आरोपी हा काही काही काळ आदा दादर परिसरामध्ये असल्याचं दिसून आलंय आणि त्याने दादर रेल्वे स्टेशन परिसरातील एका दुकानातून हेडफोन देखील खरेदी केल्याची माहिती समोर येते. त्याने या दुकानातून पन्नास रुपयांचा हेडफोन खरेदी केलाय. तो या दुकानात आल्याचं सीसीटीव्हीत आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. आरोपीचा चेहरा स्पष्टपणे कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. सैफच्या परिसरातील डेटा डंप करण्यात आलाय. तरीही दोन दिवसांपासून हल्लेखोर पोलिसांना झुंज झुंजवत असल्यानं आता तपासावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. तर वळतो पुढच्या महत्त्वाच्या अपडेटकडे. घरात दागिने होते मात्र हल्लेखोराने एकाही दागिन्याला हात लावला नाही असा धक्कादायक जबाब हा करीना कपूरनं दिलाय. मुंबई पोलिसांनी सैफवर झालेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी करीनाचा जबाब नोंदवलाय. त्यात हा धक्कादायक खुलासा समोर आलाय. घरात शिरलेला हल्लेखोर खूप आक्रमक होता. अनेक वेळा त्याने सैफवर चाकू हल्ला केल्याचा जबाब करीनानं दिलाय. हल्ल्यानंतर करीना कपूरला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे बहीण करिश्मा कपूरने तिला आपल्या घरी नेलाय.
तर हल्लेखोर घरात आला तेव्हा खूप आक्रमक होता. आक्रमक हल्लेखोराने सैफवर अनेक वेळा वार केले. बचावासाठी आम्ही सर्वजण बाराव्या मजल्यावर कसेबसे पोहोचलो. घरात दागिने समोरच ठेवलेले होते. आरोपीने दागिन्याला हातही लावला नाही. तर रक्तबंबाळ अवस्थेत सैफला रुग्णालयात दाखल करणाऱ्या रिक्षाचालकाचीही चौकशी झाल्याची माहिती समोर येते. रिक्षाचालक भजन सिंगला पोलिसांनी वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं. रिक्षाचालकाचा जबाब पोलिसांनी नोंदवल्याची माहिती आहे. तर सैफ ज्या वेळेला चाकू हल्ल्यात जखमी झाला होता तेव्हा याच रिक्षा चालकाने त्याला लीलावती रुग्णालयात दाखल केलं होतं. आणि वळतोय महत्त्वाच्या बातमीकडे. सरपंच हत्येप्रकरणी सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर सुरक्षेच्या कारणास्तव सहा आरोपींची सुनावणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली आहे. तर वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या जामीन अर्जावर वीस जानेवारीला पुढील सुनावणी होणार आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरून मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामिनासाठी अर्ज केला होता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी त्याला सुनावली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयामध्ये जबाब नोंदवण्यात आला. अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडवर आणखीन काही आरोप केले आहेत. ज्योती मंगल जाधवच्या नावे सोलापुरात चार सातबारे असून ज्योती जाधव ही कराडची दुसरी पत्नी असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. या प्रकरणात चौकशी करण्याची दमानिया यांनी मागणी केली आहे. तर दमानिया यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूया. कराडच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती जाधव असल्याचा दावा, या त्याच ज्योती जाधव आहेत का ज्यांच्या नावे सोलापुरात चार सातबारे आहेत? ज्योती मंगळ जाधव कोण आहेत याचा तपास ईडीने करावा. कोणी या जमिनीचे पैसे दिले याचा देखील तपास ईडीने केला पाहिजे असं देखील अंजली दमानिया यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलंय. सारंगी महाजनांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. अजितदादांवर माझा विश्वास आहे, ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील असा असं विधान सारंगी महाजन यांनी केलंय.
अजितदादांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्याचा राजीनामा घेतील, त्याला पूर्णपणे समजावून सांगतील आणि योग्य ती कार्यवाही बरोबर ते आपल्या नेत्यावर करतील, माझा विश्वास आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरण चर्चेत असतानाच आता अंबाजोगाई तालुक्यात महिला सरपंचाला खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय. गावातीलच तिघांनी एक लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा हा प्रकार आहे. तर अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावात विकास कामे सुरू असताना हे तिघे जण त्यात अडथळा आणत होते. विकास कामासाठी आलेल्या निधीपैकी एक लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी या तिघांनी केली. या प्रकरणी महिला सरपंचाच्या फिर्यादीवरून तिघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आम्हाला कुठलंही काम करू देत नाही, तर फक्त माजी सरपंच वसंत सोपान शिंदे, अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही, तर काम करू देणार नाही. शाळेचं काम चार लाखाचं आलं तर त्याच्यातले एक लाख रुपये दे म्हणून मी ग्रामपंचायतच्या मधून काम आटपून शाळेकडे चालले होते, तर त्यांनी मला तिघांनी अडविलं. आम्हाला न्याय द्या, नाही तर उपोषणाचं आम्ही हे करणार, निवेदन देणार, आत्मदहन करणार आहे.
तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतो. एकीकडे संतोष देशमुख प्रकरण ताजं असतानाच बीडमध्येच अजून एका महिला सरपंचाला देखील अशीच धमकी देण्यात येते आहे आणि खंडणीची मागणी देखील करण्यात येते. आता पोलीस प्रशासन यावर कशी कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. बीडमध्ये पुन्हा एक खंडणी प्रकरण समोर येत आहे. तर विकास कामांसाठी मिळालेल्या निधीमधून आम्हाला एक लाख रुपये द्या अशी मागणी त्या गावातीलच तीन जणांनी केली आहे. आता पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे आता काय चौकशी केली जाते, कशा प्रकारे कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तुमचं ते आहे ना पण मी ती म्हणलंय का हे जिओ टॅगिंग केलं, येऊन बघितलंय, सगळ्याच्या एक मताने ठरलंय तुमचं इथं हा ठरलं म्हणून चाललाय.
ग्रामपंचायतच्या मीटिंग मध्ये ठरलं, पुन्हा बदलायचं म्हणजे मटेरियल येऊ द्यायचं आणि पुन्हा बदलायचं म्हणजे.
म्हणजे तुम्ही ह्याच्यात अडथळा आणू नका. तुम्ही तिकडे करीत असताना बी तिकडे आणणार नाही. सरपंचाचं बी असं काही म्हणणं नाही की तिकडं नाही.
तर सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गाजत असतानाच मोठी बातमी समोर आली आहे. लातूरमध्ये किरकोळ वादातून एका सरपंचाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. लातूरच्या निलंगा तालुक्यातल्या शेडोळवाडी या ग्रामपंचायतीमधला हा धक्कादायक प्रकार आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, अगदी किरकोळ वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालंय. गावातल्याच दोन तरुणांनी या सरपंचावर हल्ला चढवलाय. सरपंचाला बेदम मारहाण करतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. मात्र तक्रार देऊन देखील पोलीस दखल घेत नसल्याचा आरोप देखील सरपंचांनी केला.
आणि आता बातमी आहे लाडक्या बहिणींसंदर्भातली. राज्यभरातून चार हजारांपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली आहे. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी सरकारकडून पडताळणी करण्यात येते आणि या पडताळणीत तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज देखील आहे. अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागण्याची भीती आहे. मात्र त्याआधीच हजारो महिलांनी या योजनेतून माघार घेण्यासाठी लगबग चालवली आहे.
आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
तर पडताळणी नेमकी कशी केली जाणार आहे आपण पाहतोय. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक वगळता इतरांची पडताळणी केली जाणार आहे. पडताळणीनंतर तीन ते चार लाख महिला योजनेतून अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. तर संजय गांधी निराधार महिला योजनेतल्या महिलांना वगळलं जाणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये मिळतात. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांना आणखीन पाच पाचशे रुपये देणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी आता अजून एक महत्त्वाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेण्याचा सध्या तरी विचार नसल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांनीही मोठ्या प्रमाणात घेतल्याचा अंदाज आहे. या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार असल्याची चर्चा देखील रंगली आहे. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप विचार नाही. तर निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला या पुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. तसंच कोणतेही नवीन निकष नसल्याचंही तटकरे यांनी सांगितलंय. दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करण्यात आलाय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पहिल्यांदाच बोर्डाच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख केल्याने पालकांनाही धक्का बसलाय. जाती जातीचा वेगळा कॉलम हॉल तिकिटावर कशासाठी असा प्रश्न पालक वर्गाने विचारलाय. मात्र शाळेत विद्यार्थ्यांची कोणती जात नोंदवण्यात आली आहे याची माहिती पालकांना व्हावी यासाठी जातीचा उल्लेख केल्याचं स्पष्टीकरण बोर्डानं दिलंय. जातीची नोंद चुकीची असल्यास पालकांना योग्य ती कागदपत्र सादर करून ती दुरुस्ती करता येईल असं बोर्डानं म्हटलंय. मात्र शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी यावर आक्षेप घेतलाय.
या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. विद्यार्थ्यांना जर ते कळलं की आपल्या शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये आपल्या प्रवर्गाची नोंद चुकलेली आहे, तर तो निश्चितपणे बदल होऊ शकतो.
हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही. यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये आज जात या विषयावर वातावरण अत्यंत भयानक झालेलं आहे. महाराष्ट्रातले समाज जीवन तुटेल की काय अशा स्थितीमध्ये आज आपण पोहोचलेलो असताना अशा प्रकारचे कोणतेही निर्णय घेताना शिक्षण विभागानं खूप विचार करायला हवा.
दरम्यान यावर आता राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. कमी जातीच्या मुलांना नापास करण्याचा कट असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. तर या संदर्भात शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे राज्यकर्ते आहेत, त्यांना विचारा असं भुजबळांनी म्हटलंय.
बोर्डाचं कशाला बोर्डामध्ये असे लोक ठेवतात हे मला कळत नाही. आखरी बोर्डाचं काम नाही आहे, पण बोर्ड अशा पद्धतीचं उत्तर देत असेल की ते कळावं म्हणून आम्ही त्या पद्धतीचं कॉलम टाकलेलं आहे. हे चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात हे कधी झालं नाही. जातीवादी सरकार जे महाराष्ट्रात आलेलं आहे त्यांना जाती जातीत लोकांना तुकडे पाडायचं काम करायचं असेल आणि म्हणून हा एक प्रयोग विद्यार्थ्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न हे करत असतील अशी शंका आमच्या मनात आहे.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात, त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
आणि आता अशीच एक महत्त्वाची बातमी, शाळा कॉलेजमध्ये होणाऱ्या कॉपीचे गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाने मोठं पाऊल उचललंय. परीक्षेसाठी आवश्यक स्टाफ आता दुसऱ्या शाळेतून आणि कॉलेजमधून मागवला जाणार आहे. परीक्षा केंद्रासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेच्या संदर्भातला स्टाफ इतर शाळा आणि कॉलेजमधून मागवला जाणार आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये गैरप्रकार रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय.
आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते मुलुंडमधून. मुलुंडमध्ये मनसेनं परप्रांतीयाला चोप दिल्याची माहिती मिळते. मराठी कुटुंबाला परप्रांतीयाने अरेरावी केल्याने त्याला चोप देण्यात आलाय. परप्रांतीय मराठी कुटुंबावर धावून गेला होता. मुलुंड पश्चिम या ठिकाणी फास्ट फूड कॉर्नरवर परप्रांतीयाची अरेरावी सुरू होती.
हात नाही उचलायचा, लहान असू दे किंवा मोठा.
आणि आता वळतो एका राजकीय बातमीकडे. मंत्रिमंडळात डावलल्यामुळे अद्यापही छगन भुजबळांची नाराजी काही कमी झालेली नाहीये. मात्र आज शिर्डीमध्ये भरलेल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनासाठी भुजबळांनी उपस्थिती लावली आहे. तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंनी गळ घातल्यामुळे मी आलोय, मात्र नाराजी दूर झालेली नाही अशी प्रतिक्रिया देखील छगन भुजबळ यांनी दिली आहे.
नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला काल सुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
आणि आता महाराष्ट्राला हादरवणारी बातमी आहे. जादू टोण्याच्या संशयावरून एका सत्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेची नग्न धिंड काढण्यात आली आहे. तिला सळीचे चटके आणि मिरचीचीही धुरा देण्यात आली आहे. तर तोंडाला काळं फासून तिची धिंड काढण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मेळघाटातल्या चिखलदरा तालुक्यातल्या रेहट्या खेडा या गावातला हा धक्कादायक प्रकार आहे. एका वृद्ध महिलेची जादू टोण्याच्या संशयावरून गावातून नग्न धिंड काढण्यात आली. या महिलेने तिच्या मुलांसह चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. मात्र महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी फक्त मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. मात्र आरोपींवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधात कायद्याच्या तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला नसल्याचा आरोप पीडितेच्या कुटुंबियांनी केला.
उन लोगों ने उसे बांध के रखा, तीन चार बजे से बांध के रखा और सुबह सात आठ बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया, उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े भोजा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया. मैं न्याय के लिए बहुत तड़प रही हूँ, क्या आप मुझे न्याय दिला सकते क्या?
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टी न्यूज. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदेंच्या कारला बेस्टच्या बसने धडक दिली आहे. रस्त्याच्या कडेला कार पार्क करून सुनील शिंदे हे महेश सावंतांच्या शाखेच्या दिशेला जात होते आणि त्याच दरम्यान बेस्टच्या बसने त्यांच्या कारला धडक दिली आहे. कारमध्ये शिंदेंचा चालक बसून होता, मात्र सुदैवाने चालकाला कोणतीही दुखापत झालेली नाही. पेण अर्बन बँक घोटाळ्याप्रकरणी ईडीने दोनशे एकोणनव्वद कोटी चोपन्न लाखांची वसुली करण्यात यश मिळवलंय. पेण सहकारी अर्बन बँकेत सहाशे एकावन्न कोटींचा घोटाळा झालाय. दोन लाख खातेदार आणि बेचाळीस हजार गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यात आली आहे. गुजरातमध्ये जेरबंद केलेले बिबटे महाराष्ट्रात सोडत असतानाचा डाव आदिवासी बांधवांनी हाणून पाडलाय. गुजरात राज्यातील जेरबंद बिबटे नर्मदा नदीतून बार्जद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील हद्दीमध्ये सोडले जात होते. त्यावेळी आदिवासी बांधवांनी हा प्रकार कळताच त्यांना विरोध केलाय. यावेळी गुजरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतलाय. कोलकाताच्या मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणाची सुनावणी झाली आहे. या सुनावणीत कोर्टाने आरोपी संजय रॉयला दोषी ठरवलाय. दरम्यान आरोपीला सोमवारी शिक्षा सुनावण्यात येईल असं न्यायालयानं म्हटलंय. बेलापूर ते पेंधर मेट्रो सेवा दर दहा मिनिटांनी सोडण्याचा निर्णय सिडकोनं घेतलाय. तर सोमवारपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. गर्दीच्या वेळी दर दहा मिनिटांनी मेट्रो धावणार आहे. गोरेगावच्या पत्राचाळ येथील घरांच्या प्रतीक्षेत असलेल्यांची लॉटरी विजेत्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. अर्धवट रखडलेले इमारतींचं काम म्हाडाकडून पूर्ण करण्यात आलंय. संबंधित विजेत्यांना ऑफर लेटर पाठवण्यात सुरुवात झाली आहे. पुणे विमानतळाच्या धावपट्टीचा विस्तार वर्षभरात होईल अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. धावपट्टीची लांबी वाढणार असून मोठ्या आकाराच्या विमानांचं लँडिंग या ठिकाणी शक्य होणार आहे. त्यामुळे थायलंड, दुबईसह जगातील इतर शहरांसाठी पुण्यातून आंतरराष्ट्रीय उड्डाणं वाढणार आहेत. गेल्या वर्षभरात आरटीओ मालामाल झालाय. आरटीओने वर्षभरात एक हजार अठ्ठावन्न लाख एकोणपन्नास हजारांचा महसूल जमा केलाय. मुंबई पूर्व आरटीओ मध्ये सर्वाधिक नोंदणी झाली आहे, तर नोंदणीत बाईक आणि कारचा सहभाग जास्त आहे.
तर मुंबई पालिकेचा कोट्यवधींचा कर थकीत आहे. मुंबईमध्ये पाचशे मालमत्ता धारकांकडे तब्बल चार हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. या थकबाकीदारांमध्ये पालिकेच्या काही विभागांसोबतच राज्य सरकारची प्राधिकरणं, बड्या कंपन्या आणि संस्थांचा समावेश आहे. थकबाकीदारांवर महानगरपालिकेकडून जप्तीची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात ड्रोनने चित्रीकरणासाठी आता नवे नियम लागू करण्यात आले आहेत. ड्रोन चित्रीकरणासाठी आता सात दिवस आधीच परवानगी घ्यावी लागणार आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनाने ही काळजी घेतली आहे. पुण्यात शंभर दिवसात तीनशे तेवीस गावे कचरा मुक्त होणार आहेत. जिल्ह्यातील तीनशे तेवीस गावात घन कचरा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. तीन कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात घन कचरा प्रकल्प राबवला जाणार आहे. नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर एअरक्राफ्ट क्रॅशची मॉक ड्रिल करण्यात आली आहे. या मॉक ड्रिलमध्ये अग्निशमन सेवेचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सहभाग होता. पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे. वर्दीमध्ये रील्स काढण्यास कारवाई होणार आहे. तर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी हा इशारा दिला आहे. पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधवांच्या स्मृती स्तंभाजवळ अस्वच्छता असल्याचं दिसतंय. तर खाशाबांचे पुत्र रणजित यांनी कराड नगरपालिकेच्या मुख्य मुख्याधिकारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भर बैठकीमध्ये चांगलेच खडेबोल सुनावलेत. आमदार अतुल भोसले यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली आहे. राज्यामध्ये लवकरच दहा हजार शिक्षकांची भरती होणार आहे. पहिल्या टप्प्यात एकोणीस हजार शिक्षकांची भरती झाली असून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. राज्यात पुढील वर्षापासून सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. पालकांचं सर्वाधिक ओढ असल्यानं आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवला जाणार आहे. दहावी आणि बारावीचा निकाल पंधरा मे पर्यंत जाहीर होईल. महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून निकालाची तयारी जाहीर करण्यात आली आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. विराट कोहली चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळण्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. सिडनीमध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या अंतिम कसोटीमध्ये विराटची मान लचकली होती. अजूनही दुखापत कायम असल्याने तेवीस जानेवारीपासून राजकोटमध्ये सौराष्ट्र विरुद्ध होणारी रणजी मॅच विराट खेळू शकणार नाहीये. तर गरुड मंडप हा करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराचा महत्त्वाचा भाग आहे. मात्र याच ऐतिहासिक मंडपाच्या खांबांना वाळवी लागली आहे. खांबांना वाळवी लागल्यानं हे खांब खचून मंडपाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आता तातडीने या कामाच्या दुरुस्ती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे.
तुळजाभवानीच्या भक्तांना आता लाडूचा प्रसाद मिळणार आहे. शुद्ध तुपातले लाडू पुरवण्यासाठी राज्य पातळीवर चार नामांकित कंपन्यांनी निविदा भरल्या आहेत. आता मंदिर संस्थान विश्वस्तांकडून या निविदांची छान छाननी केली जाणार आहे. तर चैत्र यात्रेसाठी भाविकांना लाडू प्रसाद उपलब्ध होण्याची शक्यता आहे.